मकर संक्रांतीचा आजचा हा पहिला दिवस म्हणजे भोगी. आजच्या या दिवसाला तीळमिश्रित भाजी बनवायची असते. सगळ्या काही ज्या पालेभाज्या आहे या ऋतूमध्ये मिळतात त्या सगळ्या एकत्र करून भाजी बनवायची असते. त्यानंतर आपण स्नान करताना सुद्धा तीळ वापरली जाते. देवांचं सुद्धा स्नान करताना तिळीचा वापर केला जातो. तर मी काय काय वस्तू टाकून देवांची पूजा केलेली आहे, त्यांना स्नान घातलेलं आहे आणि देवांसाठी कोणती खरेदी केलेली आहे आणि आणखी एक खरेदी केलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण मी कोणत्या कोणत्या खरेदी केलेल्या आहेत तुम्हाला ते बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर पहाटेची सुरुवात ही आपल्या सूर्यदेवतेपासूनच होत असते इतर दिवसांमध्ये सुद्धा. तर मकर संक्रांतीचा महत्त्व म्हणजे या दिवशी सूर्य हा धनराशीतून शनीचा पुत्र मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या दिवसानंतर दिवस हा मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत असते. सूर्य मकर राशीत प्रवेश करत असल्याने या दिनाला मकर संक्रांती असे म्हणतात. एक राशीला सोडून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या या प्रक्रियेस संक्रांती असं सुद्धा म्हणतात. तर पहाटेची सुरुवात मी सूर्यनारायणांना अर्घ देऊन केलेली आहे. तर आजच्या या दिवशीसुद्धा आपल्याला तीळ मिश्रितच पाणी अर्पण करायचं होतं. त्यानंतर देवांची फुलं आणि बघू शकता जी काही टोमॅटोची रोपं लावलेली होती त्यांची ग्रोथ चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि त्यांना आता फुलंसुद्धा आलेली आहेत. तर म्हटलं चला आपण आज टेरेसवर आलेलो आहोत, थोडंफार दर्शन घेऊया आपण झाडांचंसुद्धा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवपूजेमध्ये आणि देवीला जे काही हार फुलं अर्पण केलेली राहायची तर ती पुष्कळशी निघत होती. तर सगळे निर्मल्यामध्ये टाकण्यापेक्षा म्हटलं चला आपण आता ती सुकवून घेऊया. सुकवल्यानंतर मी हे खत म्हणून सुद्धा वापरेल किंवा धूपबत्ती बनवण्यासाठी याचा उपयोग करणार आहे. त्यानंतर माझं लक्ष गेलं या डाळिंबाच्या झाडाकडे. तर या झाडाची सुद्धा ग्रोथ चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि या झाडाला भरपूर कळ्या आलेल्या आहेत. तर बघूया डाळिंब किती मोठी होतील. त्यानंतर पिंक कलरमध्ये कन्हेराची फुलंसुद्धा खूप सुंदर दिसतात. आपण याचं फ्लोटिंगमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो किंवा शिवभगवानांनासुद्धा अर्पण केली जातात. आपल्या बागेमध्ये विविध कलरची फुलं झाडं असतात, त्यांचा उपयोग आपण काही ना काही करण्यासाठी तरी करत असतो. देवपूजेमध्ये करतो किंवा डेकोरेशनमध्ये करत असतो. त्यानंतर आज शुभ झाडांची पूजा करायची होती, त्याकरिता मी पोर्चवर आलेली आहे आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला माहिती आहे मी बरीचशी झाडं लावलेली आहेत.
आणि नित्यनियमाने आपण गुरुवार असो किंवा सणासुदीचे दिवस असो, आपण झाडांची पूजाविधी करत असतो. पूजाविधी केल्याने आपल्या घरामध्ये आपली वास्तू ही शुभ होत असते आणि पॉझिटिव्हिटी येत असते. झाडांमध्ये सुद्धा प्रसन्नता निर्माण होत असते. ज्यावेळेस आपण एखाद्या झाडाची पूजा करतो ना, आपल्यालासुद्धा मनाला खूप चांगलं वाटतं. तर म्हटलं आज आपण प्रत्येक झाडांमध्ये म्हणण्यापेक्षा जी काही शुभ झाडं आहेत ना त्यांना तीळ अर्पण करूया. त्यानंतर मी खाली आलेली आहे आणि आता देवपूजा करायची आहे. देवांना आज उटणं लावून आंघोळ करायची होती. सुगंधित उटणं मी दिवाळीमध्ये तयार केलेलं होतं. याचासुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे तयार केलेलं आहे. तर त्यामध्ये दही टाकलेलं आहे आणि तीळ टाकलेली आहे आणि अशा प्रकारे उटणं तयार केलेलं आहे आणि थोडीशी किंचितशी हळद टाकलेली आहे. तर हे जे उटणं तयार झालेलं आहे अगदी सुगंधित आणि आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलेलं आहे. तर म्हटलं चला आज आपण देवांनासुद्धा हे लावूया. आपण तर रोज पाण्याने देवांची आंघोळ करतो, परंतु गुरुवार असो किंवा मंगळवार असो किंवा शुभ दिवस असो, त्या दिवसांमध्ये आपण अशा पद्धतीने देवांची सुद्धा आंघोळ केली पाहिजे. आणि आज तर भोगी आहे, आपण सुद्धा तीळ मिश्रित पाण्याने आंघोळ केलेली आहे, तर देवांची का नाही, म्हणून देवांना सुद्धा आपण तशा पद्धतीनेच आंघोळ करूया. तर आपण डोक्यापासून तर पायापर्यंत त्यांना उटणं लावून घ्यायचं. तर बघू शकता मी अशा प्रकारे सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने प्रत्येक देवांवर उटणं टाकलेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे एक ब्रश घेतलेला आहे छोटासा मी, तर तो सेपरेट ठेवलेला आहे देवांची आंघोळ करण्यासाठी. त्याने सगळी देवं मी थोडी घासून घेतली आणि फुलांचा वर्षाव केलेला आहे. अगदी मनाला पण आपल्याला प्रसन्नता वाटत असते. असं ज्यावेळेस आपण करतो ना आपल्या घरामध्ये, तर आपल्यालासुद्धा वाटतं आज खरंच काहीतरी आहे आणि ते केलंसुद्धा पाहिजे. त्यानंतर देवांची अशा प्रकारे आंघोळ झालेली आहे. तर सगळी देवं स्वच्छ करून झालेली आहे आणि सेपरेट सेपरेट त्यानंतर आणखी मी पाण्याने धुवून घेतली आणि आपल्या नेहमीच्या जो देवांचा कपडा आहे त्याच्याने स्वच्छ अशी कोरडी पुसून घेतली आणि प्रत्येक देवांना त्यांच्या ठिकाणी विराजमान केलेलं आहे. आणि जी काही गार्डनमधून फुलं तोडली तर बघू शकता अशा प्रकारे देवांना अर्पण केलेली आहे. बाप्पांनाही आपण जास्वंदाचं फूल अर्पण करतो. साईबाबा असो किंवा मंगळदेव असो यांनासुद्धा पिवळ्या कलरची फुलं आपण अर्पण करत असतो. श्रीयंत्रावर मी पिवळ्या शेवंतीचं फूल ठेवलेलं आहे आणि बाकीची जी फुलं आहेत तुम्ही बघू शकता. शिवभगवानांच्या पिंडीवरसुद्धा मी कन्हेराचं फूल ठेवलेलं आहे आणि जास्त करून जी पिवळी जास्वंदाची फुलं होती ना ती बऱ्याच देवी देवतांवर अशा पद्धतीने ठेवलेली आहे, तर म्हणजे अर्पण केलेली आहे खरं तर.
तर आपलं देवघरसुद्धा फुलांनी असं बहरलेलं दिसतं. खरं ही जी फुलं आहेत ना, असं सायंकाळपर्यंत जास्त वेळ राहू शकत नाही, लवकर कोमेजून जात असतात. पण झेंडूची म्हणा किंवा शेवंतीची म्हणा, ही फुलं बराच काळपर्यंत चांगल्या प्रकारे राहतात. पहाटे पहाटे खरं तर धावपळ खूप असते. देवपूजा करायची आहे, घरातली कामे आवरायची असतात, भरपूर आपली धावपळ होत असते. त्यामध्ये आज मिक्स व्हेज करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जी काही भाजीपाला आहे ती कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये तीळ, खोबरं, खसखस, कोथिंबीर, टोमॅटो असं पेस्ट तयार करून घेतली आणि त्याची फोडणी दिलेली आहे. तर एकदम म्हणजे थोडा रस्सा केलेली भाजी खूप छान तयार झालेली आहे. त्यानंतर भाकरी करायची आहे. भाकरीमध्ये सुद्धा मी तीळ टाकलेली आहे. काही वेळानंतर काही मुलं आली आणि त्यांनी आम्हाला हा फोटो दिलेला आहे आणि अक्षदा दिलेल्या आहे. तर अयोध्येवरून हे अक्षदा आलेले आहेत, आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. रोज पूजा करायची आणि त्यानंतर 22 तारखेला एखाद्या मंदिरात जाऊन त्या अर्पण करायच्या आहे. तुमच्या गावाला जर मंदिर असेल राम भगवानांचं तर तिथे जाऊन तुम्ही करू शकता. मी तर तेच करणार आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता स्नेक प्लांट जे आहे तर त्याची माती खूप कोरडी झालेली होती आणि क्षारवरती आल्यामुळे व्हाईट व्हाईट झालेली होती. चला म्हटलं आज आपण पूर्ण अशा प्रकारे मी माती खालीवर केली आणि थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे. यामुळे काय होईल, जो काही वरील जी हवा आहे ती खालीपर्यंत पोहोचेल आणि आपले जे मनी प्लांट असो किंवा अदरवाईज कोणतेही झाडं असो आपण लावलेले असतात त्यांची ग्रोथ चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर बघू शकता ह्या कुंडीमध्ये सुद्धा पूर्ण व्हाईट व्हाईट वरती झालेलं आहे. आणि खरंच आपण म्हणतो पण आपण ही जी घरामध्ये जी झाडं लावतो किंवा प्लांटर ठेवतो तर ते सुद्धा महिन्यातून 15 दिवसातून आपण त्यांना सूर्यप्रकाश दाखवणे खरं गरजेचं आहे. आमच्या हॉलमध्ये आमच्या दरवाजाजवळच ऊन येतं म्हणून मला ती गरज पडत नाही. ज्यावेळेस सूर्याची किरणं याच्यावर पडतात ना तर ती गरजच येत नाही, कारण पूर्वमुखी असल्यामुळे झाडांना सूर्यप्रकाश अगदी चांगल्या प्रकारे मिळून जात असतो. त्यानंतर सायंकाळी मी बाजारातून आली आणि बाजारातून अशा प्रकारे भाजीपाला खरेदी केलेला आहे. त्यामध्ये संक्रांतीच्या पूजेसाठी लागणारी साहित्य आणलेली आहेत आणि तुम्हाला तर माहिती आहे गव्हाच्या उंब्यासुद्धा अगदी महत्त्वाच्या असतात. हे माझ्या मैत्रिणीकडून आणलेले आहेत. तर माझी अशी ही छोटीशी खरेदी. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काचेचे बाऊल आणलेले आहेत. तर काचेचे बाऊल आणण्याचं कारण म्हणजे बऱ्याच दिवसांपासून चाललेलं होतं, म्हणजे महिने म्हणू शकता. त्यानंतर बटाट्यावरील साल काढण्यासाठी अशा प्रकारे मी आणलेलं आहे. आणि हे बघा, हे खूप स्ट्रॉंग आहे, म्हणजे प्लास्टिक वेगळंच प्लास्टिक आहे त्याचं, खरं पडलं तरी ते फुटू शकत नाही. आणि त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मी मठ आणि मूग पाण्यामध्ये टाकून कपड्यामध्ये बांधून ठेवलेले होते. मस्तपैकी त्याला मोड आलेली आहे. आणि आता हे जे बाऊल आणलेले काचेचे, खास मी याकरताच आणलेले आहे. काय व्हायचं, जेव्हा मोड यायची आणि मोड आल्यानंतर आपण कॅरी बॅग्समध्ये वगैरे ठेवतो, तर आपण म्हणतो ना आपल्याला प्लास्टिक चांगलं नाही शरीराला, तर म्हटलं चला आपण आता काचेचे बाऊल घेऊया आणि त्यामध्येच आपण अशा प्रकारे उसळ भरून ठेवूया फ्रीजमध्ये, जेणेकरून आपल्यालासुद्धा त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल. तर हे घेताना मी खूप विचार करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बाऊल घेण्यासाठी मला बरेच दुकानं शोधावी लागली आणि त्यानंतर मला हे मिळालेलं आहे आणि खरंच मीही घेतलेली वस्तू अगदी चांगली आहे. त्यानंतर देवांचे वस्त्र तुम्ही बघू शकता. खरं मी सेपरेट दाखवलेले नाहीत, एका ताटामध्ये ठेवलेले आहेत. आणि ही विठ्ठल रुक्माई, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता आणि याच्यानंतर हे कलशाला मी तोरण घेतलेलं आहे आणि देवांना माळा घेतलेल्या आहे. तर मी थोडं शॉर्टकटच दाखवलेलं आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल मी कोणकोणते इथे ड्रेस घेतलेले आहेत आणि माळा वगैरे व्यवस्थित. तर अशा प्रकारे छोटीशी खरेदी केलेली आहे. वेळ कमी होता, कमी वेळामध्ये खरं सगळं केलेलं आहे. मला तर थोडं वेगळ्या प्रकारे माळा वगैरे बनवायच्या होत्या, पण शक्य झालं नाही. आता सध्या घरामध्ये कामं भरपूर आहेत आणि वेळ मिळत नाही. तर मी अशा प्रकारे आजचा हा दिवस साजरा केलेला आहे, म्हणजे भोगी ही साजरी केलेली आहे आणि खरेदी केलेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.